जामखेड शहरामध्ये गेल्या चार वर्षांपासून मल्लविद्या कुस्ती संस्कार फाउंडेशनच्या वतीनं उपमहाराष्ट्र केसरी बबन काका काशीद यांच्या नेतृत्वाखाली राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी राज्यभरामधनं खेळाडू उपस्थित होत असतात. यावर्षी सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. शहरामधील खर्डा चौक इथून स्पर्धेला सकाळी सहा वाजता सुरुवात होणार आहे आणि बक्षीस वितरण उर्दू शाळा इथे संपन्न होणार आहे. तसेच मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशन संकुलचा भूमिपूजन समारंभ सकाळी दहा वाजता सारोळा रोड इथे होणार आहे. या दोनही कार्यक्रमासाठी अश्वलिंग देवस्थानचे महंत महादेवानंद शास्त्री तसेच कुस्ती क्षेत्रामधील भीष्माचार्य महाबली सतपालजी सिंह, कुस्ती महर्षी पंढरीनाथ अण्णा पठारे, सिने अभिनेते राहुल सोलापूरकर, आमदार राम शिंदे, आमदार रोहित पवार, उत्तम फडतारे, माजी आमदार नारायण आबा पाटील, मराठी भाषिक संघ इंदोर अध्यक्ष युवराज भाऊ काशीद यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे, असे बबन काका काशीद यांनी बोलताना म्हटलंय. ते पुढे म्हणालेत की जामखेड सारख्या ग्रामीण भागामध्ये खेळाडूंसाठी चांगलं संकुल उभं राहावं आणि या भागामधील खेळाडू तयार झाले पाहिजे अशी सर्व जामखेडकरांचीच इच्छा होती आणि त्यासाठीच या संकुलाचं काम हाती घेऊन ते लवकरात लवकर पूर्ण करणार आहोत. संकुलामधनं या भागामधील मुलांना चांगले शिक्षण, आरोग्य, त्याबरोबरच संस्कार देणार आहोत. तसेच पोलीस भरती, सैनिक भरती, कबड्डी, कुस्तीसह इतर खेळांचे देखील मार्गदर्शन आणि प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आणि हीच प्रेरणा घेऊन आपल्या भागामधील विद्यार्थी देशपातळीवरती आपला नावलौकिक मिळवतील असं त्यांनी म्हटलंय. येत्या सात जानेवारीला पंचक्रोशीमधील सर्व खेळाडू आणि नागरिक बंधू भगिनींनी या स्पर्धेसाठी आणि भूमिपूजनासाठी उपस्थित राहावं असं आवाहन मल्लविद्या कुस्ती संस्कार फाउंडेशनचे अध्यक्ष उपमहाराष्ट्र केसरी बबनकाका काशीद आणि संस्थेचे सचिव माननीय हनुमान जाधव यांनी केलंय.
नमस्कार. खऱ्या अर्थाने हे नागेश्वराच्या पावनभूमीत आणि ज्यांचं नावानं संस्काराचा अर्थ कळतो असे आपल्या भारत देशाचे सुपुत्र स्वामी विवेकानंद आणि राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आपण गेले चार वर्षापासून मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण घेत आहोत मॅरेथॉनची. तर हे चौथं वर्ष आहे. हे संस्थेचं काम करत असताना या आमच्या जामखेडसारख्या ग्रामीण भागात एखादं चांगलं संकुल उभं राहावं, ज्याचा कुस्तीला, इतर खेळांना, या भागातल्या तरुणांना उपयोग व्हावा, म्हणून आम्ही संस्थेच्या वतीनं या जागेचा भूमिपूजन सोहळा दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या आपल्या भारत देशातले थोर सुपुत्र पैलवानातले, ज्याला आपण भीष्माचार्य म्हणलं तरी वावगं ठरणार नाही असे सतपालजी, की एशियाडचे सुवर्णपदक विजेता एकोणीसशे ब्याऐंशी सालचे, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक गुरुवर्य पंढरीनाथ अण्णा पठारे, त्यांना आताच्या युगातले शाहू महाराज म्हणलं तरी वावगं ठरणार नाही असे, त्याचबरोबर या भूमिपूजनाला राहुल सोलापूरकरजी, ज्यांनी प्रति शाहू महाराजांची भूमिका निभावली असे दिग्गज, त्याचबरोबर आमचे गुरुतुल्य पितृतुल्य असे मधुकर शास्त्री महाराज यांच्या शुभहस्ते हा भूमिपूजनाचा सोहळा संपन्न होत आहे. त्याला अनेक दिग्गज महाराष्ट्र केसरी असतील, आपले अर्जुनवीर पुरस्कार विजेते राहुल आवारे असतील डी वाय एस पी, तर यांच्या उपस्थितीत हा भूमिपूजनाचा सोहळा संपन्न होत आहे. आणि ही भूमी जेणेकरून या भागातील मुलांना एक चांगली प्रेरणा, एक चांगली दिशा, चांगले संस्कार घडतील अशा दिशेने या संस्थेचा उपक्रम आहे. आणि ही येणाऱ्या काळात लवकरच आपल्या सर्व पंचक्रोशीतील जामखेडकरांच्या वतीनं त्यांच्या सहकार्यानं या वास्तूला उभारणी मिळणार आहे असं मला वाटतं. पुढील काळात आपण बघतच राहू की या वास्तूत पोलीस भरतीसाठी ट्रेनिंग असेल, मिलिटरीसाठी ट्रेनिंग असेल, कबड्डी असेल, कुस्ती असेल, ज्या मुलाला जे जमू शकतं त्याच्या अनुषंगाने संस्था प्रयत्न करणार आहे. तर आपण मी आव्हान करतो की जामखेडवासियांना की आपण सर्वांनी दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला उपकृत करावे अशी मी विनंती करीत आहे. धन्यवाद.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.